भूषण बाळकृष्ण महाजन हा जिल्हा परिषदेचा आरोग्य सेवक त्या ठिकाणी आजारी पडला परवाला आणि डॉक्टर राहुल महाजनांकडे त्यांच्या ज्युनियरने ॲडमिट करून घेतलं आणि अर्धा तासपर्यंत राहुल महाजन त्या ठिकाणी आलेच नाही आणि त्यांनीच ॲम्ब्युलन्स मागवून दुसरीकडे रवाना करून दिलं आणि स्वतः ट्रीटमेंट करायला आले नाही. तसं राहुल महाजन, नंतर हर्षद डॉक्टर हर्षल पाटील आणि डॉक्टर परेश दोशी या तिघा डॉक्टरांनी जो हलगर्जीपणा केलेला आहे त्याच्यामुळे पस्तीस वर्षाच्या युवकाचा मृत्यू झालेला आहे आणि याला जबाबदार हे तिघं डॉक्टर आहे. या तिघं डॉक्टरांवर कारवाई व्हावी आणि सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी करण्यासाठी सगळे नातेवाईक आणि स्तरातली मंडळी इथे या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना भेटायला आलेत.
समाज
जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं आहे की एस पी साहेबांना म त्यांनी जो सांगितलं सूचना एस पी साहेबांना आता मी भेटायला जातो आहे आणि जा ताबडतोब जर या डॉक्टरांवर नि हलगर्जीपणा करणारे जे डॉक्टर आहेत आणि जळगावात हे जे चाललेलं आहे सगळे बंद झालं पाहिजे, यासाठी लोकांच्या अत्यंत संतप्त भावना आहेत. कारण पस्तीस वर्षाचा तरुण गेल्यानंतर लोक अत्यंत चिडलेली आहेत आणि के याला जबाबदार फक्त डॉक्टर आहेत.
रात्री दोन वाजेला मला त्यांचा फोन आला की मला खोकला येतो आहे, मला श्वास घ्यायला त्रास होतो आहे. त्या अनुषंगाने आम्ही डॉक्टर राहुल महाजन यांच्याकडे त्याला भूषणला आम्ही घेऊन गेलो. तिथे गेल्यानंतर त्यांनी ॲ ॲडमिट केलं, त्यांचे सगळे पल्स घेतल्या, सगळं घेतलं. त्या पल्सेसमध्ये त्यांचे पल्स रेट चांगला होता, त्याची क्रि तब्येत तोपर्यंत चांगली होती.
एकोणनव्वद
तर आम्ही वारंवार राहुल महाजन सरांना खाली येण्यासाठी त्या असिस्टंट डॉक्टरला विनंती केली, पण ते म्हणे आम्हाला फोनवर बोलणं झालं आहे, सरांनी मला सांगितलं आहे ते सर खाली येऊ शकत नाही. तर वारंवार हेच सांगत गेला आणि अशा ह्याच्यामध्ये त्या पेशंटची तब्येत खालवत गेली. खालवत गेल्यामुळे तो असिस्टंट डॉक्टर घाबरून गेला आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्हाला सरांनी सांगितलं कार्डिओलॉजिस्टकडे घेऊन जा. तर त्यांनी हर्षल पाटलांकडे आम्हाला रेफर केलं, पण हर्षल पाटीलसुद्धा स्वतः खाली आले नाही. आणि त्या सर्व अशा फिरण्या फिरण्यामध्ये आमच्या पस्तीस वर तिथून ऑर्चिड हॉस्पिटलला गेलो, तिथेही डॉक्टर कोणीच अवेलेबल नसल्यामुळे तिथेही उपचार झाला नाही.
तिथून परत तिकडे गेले.
या सर्व फिरण्याच्या प्रवासामध्ये माझ्या भावाने जीव गमावला. शेवटी आम्ही त्याच अवस्थेत त्याला सिव्हिल हॉस्पिटल इथे घेऊन गेलो आणि तिथे त्यांनी मयत घोषित केलं. आणि त्याच्यासाठी आता आम्ही आमच्या भावाचा जो डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे जो मृत्यू झालेला आहे तो तर आता काही परत येणार नाही, पण असं परत जळगाव शहरात अशा पस्तीस वर्षाच्या भूषणच्या सारख्या बाकीच्यांचा जीव जाऊ नये आणि कुठेतरी डॉक्टरांना चपराक बसावा.
हल
आज डॉक्टरांना असं वाटतंय की आमचं काहीच होऊ शकत नाही, आम्ही कसंही वागलो, आम्ही काहीही केलं तरी आमचं काही कायद्याने काही होत नाही, पोलिसांकडनं काही होत नाही. तर याच्यासाठी साठी आम्ही हे केलेलं आहे.
सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटलचे.
आणि आज डॉक्टरांचा ह्या कुठल्या तरी याला आळा बसावा म्हणून आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. आणि उद्या सकाळी अकरा वाजेला ह्या डॉक्टरांनी जे बाहेर चोवीस तास आमची सेवा असा जो बोर्ड लिहिलेला आहे तिथे मी स्वतः, माझे भाऊ, संबंधित नातेवाईक आम्ही जाऊन त्यांच्या त्या बोर्डला आम्ही काळ्या रंगाने ते नाव पुसणार आहोत. कारण तुम्ही जर सुविधा देऊ शकत नाही तर तुम्ही चोवीस तास लिहून उपयोग काय आहे?
जी काही सुपर स्पेशालिटीची जी त्यांनी परमिशन घेतलेली आहे त्याबाबत
माझं नाव योगेश पाटील.
जी काही सुपर स्पेशालिटीबाबत जे नर्सिंग काउन्सिलकडनं त्यांनी ती परवानगी घेतली आहे, ती परवानगी रद्द करण्यासाठी तसे प्रयत्न आम्ही करणार आहोत. आणि कलेक्टर साहेबांनी सांगितलं त्याबाबतचं तुम्ही निवेदन द्या, त्यावरही कारवाई करा करणार आहेत. ॲडव्होकेट संदीप भास्करराव पाटील.